नमस्कार मंडळी, तर आज आपण वाघळ माशाचं कालवण करणार आहोत. तर खूप सुंदर लागतो. तर बहुतेक जण हा मासा खात नाहीत, परंतु खरंच खूप छान आहे, नक्की आणून बघा. आणि अप्रतिम भाजी होते, जशी मटणाची भाजी होते ना, म्हणजे मटणाचा रस्सा होतो ना, अगदी तसाच या माशाचा सुद्धा रस्सा होतो आणि चवीला खूप भन्नाट लागतो. तर नक्की आणून बघा. चला मग वाघळ माशाचं कालवण कसं करायचं याची रेसिपी आपण पाहूया. तर इथे बघा, अखंड एक वाघळ मासा आणलेला, व्यवस्थित कट करून स्वच्छ दोन पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यामधलं संपूर्ण पाणी नितळून घेतलं आहे. आता मसाल्यासाठी काय काय लागतं ते पाहूया. तर मोठा एक कांदा मी चिरून घेतला आहे, त्यानंतर ओलं खोबरं थोडं घेतलं आहे, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर एवढाच मसाला पुरेसा आहे. तुम्ही यामध्ये दोन हिरव्या मिरच्यासुद्धा ॲड करू शकता. आता आपण हे मिक्सरला बारीक करणार आहोत. तर तुम्ही जेवढी बारीक ह्याची पेस्ट कराल ना तेवढा रस्सा खूप सुंदर होतो बरं का. तर पाणी न घालता मस्त हे बारीक करून घेतलं आहे. गरजेनुसार तुम्ही पाणी घालू शकता. तर ओल्या खोबऱ्याऐवजी तुम्ही सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. आता बघा, गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे वाटलेलं वाटण घालायचं आहे आणि दोन मिनटं छान मोठ्या गॅसवर किंवा मीडियम फ्लेमवर हे परतून घ्यायचं आहे. तर कच्चा मसाला दोन ते तीन मिनटं परतून झाल्यानंतरच त्याच्यामध्ये कोरडे मसाले घालायचे आहेत. लगेच कोरडे मसाले घालू नका, कारण वाटलेल्या वाटणामध्ये जे पाण्याचा अंश असतो ना तो थोडा कमी झाला ना मग आपले कोरडे मसाले टाकायचे. तर तर बघा, दोन मिनटं इतका मसाला भाजून घेतल्यानंतर अर्धा चमचा इतकी हळद पावडर टाकलेली आहे. त्यानंतर पाव वाटी इतकं मी लाल तिखट टाकते. हा आमचा घरगुती मसाला आहे, त्यामुळे मी धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला ॲड करत नाही आहे. तुमचा विकतचा मसाला असेल तर धना पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला नक्की ॲड करा. चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. तर तुम्ही याच पद्धतीने कोणताही मासा बनवू शकता, कोणत्याही माशाचं कालवण बनवू शकता, खूप सुंदर होतं. तर बघा, व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये मासा ॲड करणार आहोत. परंतु बघा, व्यवस्थित हे परतून असा छान गोळा तयार झाला पाहिजे. जेव्हा मसाल्याचा गोळा तयार होतो ना तेव्हा समजून जायचं आपला मसाला अगदी परफेक्ट भाजून झाला आहे. आता मसाला भाजल्यानंतर हे माशाचे पीस आपण यामध्ये ॲड केलेले आहेत आणि अगदी मस्त असे परतून घ्यायचे आहेत बघा. तर हे परतत असताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मग परतून घ्या, नाहीतर मसाला थोडासा करपू शकतो बरं का. आता त्यानंतर आपण मसाल्याचं पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर मसाल्याचं पाणी देखील आपण ह्यामध्ये टाकायचं, थोडाही मसाला वाया घालवून द्यायचा नाही.
तर आता बघा, तुमच्या आवडीनुसार यामध्ये थोडंसं मी कोमटसर पाणी ॲड केलेलं आहे. जास्त कडकडीत पाणी ॲड करायचं नाही, कोमटसर पाणी ॲड करायचं आहे. तर बघा, आता हे व्यवस्थित आपण हलवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आता हे मच्छी शिजवून घ्यायचे. तर खूप सुंदर भाजी होते ही. हा मासा तुम्ही नक्की ट्राय करा आणि ह्या माशाचं फ्रायसुद्धा खूप सुंदर होतं बरं का. तर मस्त आता भाजीला उकळी येते, रश्श्याला उकळी येते. आता झाकण टाकून एक चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकाल मस्त खळखळून उकळी आलेली आहे आणि खूप सुंदर असा मासा तयार झालेला आहे. वाघळ माशाचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.